शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीत दुग्ध व्यवसायाला नेहमीच महत्त्वाचं स्थान आहे. जनावरांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि अधिक दूध उत्पादनासाठी पोषक व मऊ चारा आवश्यक असतो. परंतु हाताने चारा कुट्टी करणे हे अत्यंत वेळखाऊ आणि श्रमदायक काम आहे. बघा, हाताने चारा कुट्टी करायचं म्हणल्यावर खूप त्रास आहे आणि भरपूर वेळ देखील लागतो. या गोष्टीसाठी, या समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्र शासनाने एक उपयुक्त योजना सुरू केली आहे. त्या योजनेचे नाव आहे कडबा कुट्टी मशीन अनुदान योजना दोन हजार पंचवीस. ही योजना कृषी विभागाच्या कृषी यांत्रिकीकरण अभियान मार्फत चालवली जाते. शेतकऱ्यांना आधुनिक साधन उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या श्रमाची बचत करणे हा यामागचा मुख्य हेतू आहे. शेतकऱ्यांना कमी वेळेत काम व्हावं आणि चांगलं खाद्य देखील जनावरांना मिळावं यासाठी ही योजना सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आलेली आहे. कडबा कुट्टी मशीनमुळे चारा लहान व बारीक होतो. अशा चाऱ्यामुळे जनावरांना तो सहज खाता येतो, त्यांच्या पचनक्रियेत सुधारणा होते आणि परिणामी दूध उत्पादनही वाढते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे एक वरदान ठरणार आहे. चारा कुट्टी केल्यामुळे शेतकऱ्यांचं दूध उत्पादन देखील वाढणार आहे. या योजनेमुळे शेतीतील कामाला चालना मिळणार आहे. तसेच शेतीतील कामाचा वेग वाढतो आणि उत्पादन क्षमताही वाढते. या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकते आणि किती अनुदान मिळते याचे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहूया. या योजनेसाठी महाराष्ट्रातील कोणताही शेतकरी अर्ज करू शकतो. पहा, जो शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे तो प्रत्येक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. मात्र सरकारने त्यावरती काय अटी घातलेल्या आहेत बघूया. त्याच्या नावावर स्वतःची शेती असावी, त्याचा सात बारा उतारा आवश्यक आहे. या योजनेत वेगवेगळ्या प्रवर्गानुसार अनुदान दिलं जातं. अनुसूचित जाती आणि जमाती तसेच मागास वर्गातील शेतकऱ्यांना मशीनच्या किमतीच्या पन्नास टक्केपर्यंत अनुदान मिळतं. इतर सर्व साधारण प्रवर्ग प्रवर्गातील शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान दिलं जातं. एका शेतकऱ्याला कमाल वीस हजार रुपयापर्यंतच्या अनुदान मिळू शकते. ही रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. यासाठी अर्ज कसा करावा हे देखील आपण पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आहे. डिजिटल म्हणजे ऑनलाईन पद्धतीने याचा अर्ज करायचा आहे. शेतकऱ्यांना सरकारी कार्यालयाची धावपळ करायची गरज नाही.
अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम mahadbt पोर्टलवर नोंदणी करावी लागते. आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला असणे आवश्यक आहे. नोंदणी झाल्यानंतर कृषी यांत्रिकीकरण या पर्यायाखाली कडबा कुट्टी मशीन निवडून अर्ज भरता येतो. अर्ज करताना आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा उतारा, मोबाईल क्रमांक आणि जात प्रमाणपत्र ही कागदपत्रे तयार ठेवावी लागतात. अर्ज केल्यानंतर पात्र शेतकऱ्यांची निवड लॉटरी पद्धतीने केली जाते. निवड झाल्यावर शेतकऱ्यांच्या मोबाईलवर एस एम एस किंवा पोर्टलवर संदेश, त्यानंतर पूर्वसंमतीपत्र दिलं जातं. हे पत्र मिळाल्यानंतरच मशीन खरेदी करता येते, अन्यथा आधी खरेदी केलेल्या मशीनवर अनुदान मिळत नाही. पूर्वसंमती मिळाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत अधिकृत विक्रेत्याकडून मशीन खरेदी करावी लागते. खरेदी करत असताना मूळ बिल, जी एस टी पावती आणि मशीनचा फोटो ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर कृषी विभागाचे अधिकारी शेतावर भेट देऊन पडताळणी करतात. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही योजना शेतकऱ्यांच्या श्रमाची बचत करते, वेळ वाचवते आणि दुग्ध व्यवसायाला गती देते. योग्य माहिती घेऊन आणि नियमानुसार अर्ज केल्यास प्रत्येक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. त्यामुळे दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. जनावरांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि अधिक दूध उत्पादनासाठी पोषक व मऊ चारा आवश्यक असतो. परंतु हाताने चारा कुट्टी करणे हे अत्यंत वेळखाऊ आणि श्रमदायक काम आहे. या समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्र शासनाने एक उपयुक्त योजना सुरू केली आहे. त्या योजनेचे नाव आहे कडबा कुट्टी मशीन अनुदान योजना. शेतकऱ्यांना आधुनिक साधन उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या श्रमाची बचत करणे हा यामागचा मुख्य हेतू आहे.